पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. 4 महिन्यांपासून थकलेली देयके न मिळाल्यानं शेतकरी संतप्त. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील एका टोमॅटो आडत्याकडून सुमारे 300 शेतकऱ्यांची अंदाजे 2 कोटी 50 लाख रुपयांची थकबाकी अजूनही बाकी असून गेल्या 4 महिन्यापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित आडत्याकडे विक्री केलेल्या टोमॅटोचे पैसे वेळोवेळी मागूनही मिळाले नाहीत. सुरुवातीला आश्वासनांवर समाधान मानलेल्या शेतकऱ्यांचा आता संयम संपलाय. त्यामुळं शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आंदोलनाची हाक दिली. आंदोलनात महिला, शेतकरी, युवक तसेच अनेक शेतकरी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झालेत. आंदोलक शेतकरी प्रशासकीय यंत्रणेकडून आणि बाजार समितीकडून तात्काळ कारवाईची मागणी करत आहेत. आमच्या घामाच्या दामाची हमी कुणी देणार? 4 महिने झाले आमची देणी थकल्यामुळं कर्जाचे हप्ते, घरखर्च चालवणं कठीण झालंय, अशी व्यथा शेतकरी बोलून दाखवत आहेत. दरम्यान बाजार समिती प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. काही शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की जर वेळेत तोडगा निघाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात येईल.
या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय. अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल 5 महिन्यापासून 3 कोटी रुपये साधारण 300 शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते. मग आम्ही तरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्काने मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही 2 तासापर्यंत, आम्ही 4 महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठलीही याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.